आपल्या किचनमध्ये एक तांदळाच्या पिठापासून हेल्दी असा नाश्ता करणार आहोत, झटपट होणारा असा नाश्ता आणि हेल्दी. त्याच्यात मी भाज्या वगैरे घातल्या आहेत, त्याच्यामुळे तो एकदम हेल्दी असा आहे. तर त्याचं साहित्य आणि कृती मी तुम्हाला दाखवते. त्याच्यासाठी मी प्रथम काय घेतलं आहे तर हे दोन छोट्या वाट्या, आमटीच्या दोन आपल्या वाट्या असतात एवढं भरून पीठ घेतलं आहे. ते त्याच्यापेक्षा थोडं कमी मी पाणी उकळत ठेवलं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण हेल्दी होण्यासाठी म्हणून गाजर घेतलं आहे, कोथिंबीर आहे, कांदा बारीक चिरून घेतला आहे, हा पालक धुवून चिरून घेतलेला आहे, हे आलं लसूण पेस्ट आहे, ही मिरची आहे बारीक कट केलेली, हे मीठ आणि थोडं जिरं घालणार आहे, तेल आहे, लसूण एकत्र करून ठेवते. काय केलं आहे तर हे पाणी गरम उकळवून असं घेणार आहे आणि त्यामध्ये पीठ घालून आपण जशी उकड काढतो अशा प्रकारात उकड काढून घेणार आहे. पण ती एकदम अशी सैलसर न काढता घट्ट काढायची, कारण हे सगळं साहित्य घातलं, कांदा नंतर पालक वगैरे, की थोडं त्याला पाणी सुटतं, त्याच्यामुळे आपण हे घट्ट करून घ्यायचे आणि मग पाणी सुटतं म्हणून, आणि मग त्याच्यात हे सगळं साहित्य घालायचं आहे आणि असा हेल्दी असा नाश्ता आपला तयार होणार आहे. म्हणजे एक खाल्ला तरी आपलं पोट भरून जाईल असं. किंवा तूप थोडं घातलं तर चालतं, जसं आपण उकड काढताना घालतो तसं. असं मी आता हे घातलंय. आता हे आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे, पण या पाण्यामध्ये हे पीठ घालणार आहोत. एकदम सैलसर आपल्याला उकड नकोय, मोदका इतकी सैल नकोय, आपण हे पाणी लावून मग सैल करता येईल आपल्याला, पण अशी सुकी सुकी उकड हवी आहे. उकड काढायचं कारण एवढंच आहे की ती आपले जो नाश्ता आहे तो नरम राहावा यासाठी हे आपण करतोय. हे आपलं झालेलं आहे. आता मी हे एक मिनिट वाफावं हे ठेवते, वाफ काढते की झालं. गॅस घालवून टाकलेला आहे. हे आपलं छानपैकी गरमागरम पीठ आहे, त्यामध्ये आता मी सगळं हे जे साहित्य घेतलंय ते घालणार आहे. हा पालक घेतलाय बारीक चिरलेला, मीठ अगदी चवीप्रमाणे जेवढं आपल्याला हवं तेवढं, वाटलं तर पीठ चाखून बघायचं. मीठ घातलं, ही ओली मिरची घातली बारीक कापून, त्यानंतर हे गाजर, एकदम हेल्दी रेसिपी, गाजर, भरपूर कोथिंबीर, त्यानंतर हा कांदा तो सुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे, म्हणजे एकदम असं सगळं मस्त होणार आहे. आणि हे आलं लसूण पेस्ट आणि जिरं.
तर हे आपण हळूहळू सगळं मिक्स करायचं आहे. कलरफुल रेसिपी होईल ही. हे बघा, हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणून मुळात त्याला पाणी कमी लावलं आहे पिठाला. आपल्याला पाणी लावायचं पण लागणार नाही, कारण कांद्याला पालकाला पाणी सुटतं. कधीही पालक वगैरे घालायचं असेल त्या रेसिपीत पाणी कमी घालायचं, कारण त्याला अंगचं पाणी सुटतं, कांद्याला सुद्धा पाणी सुटतं मीठ लागल्यावर. म्हणून मी मीठ पण आत्ता घातलं आहे, उकडीत घातलं नाही. गोळा करून घेते, दोन मिनटं ठेवते आणि पुढे तुम्हाला कृती दाखवते. आलेलं आहे आणि आता मी तव्याला तेल लावून ठेवते पहिल्यांदा आधी छानपैकी. तवा आपला चांगला तापलेला आहे. तर हे मी भाकरीसारखं थापून घेणार आहे. भाकरी कशी आपण करतो तसं मी करणार आहे. थापून घेतलं तरी चालेल, लाटलं तरी चालेल, आपल्याला जसं जमेल तसं केलं तरी चालणार आहे. लाटताना एखाद्या चिकटेल मध्ये पीठ लावायला लागेल म्हणून मी असं करणार आहे. असं जरा मळून घेते चांगलं. कलरफुल नाश्ता आहे. छान असं फुटलं नाही पाहिजे, व्यवस्थित गोळा झाला पाहिजे. हे बघा किती छान झालंय ते. आपण हे बटर पेपरला तेल लावून घेतलंय आणि असं छानपैकी पातळ पातळ ते करून घेणार आहोत. सुंदर, अतिशय सुंदर नाश्ता आहे हा. किती कलर सुंदर दिसतोय बघा. व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. खरं हे लाटलं तरी चालेल, पण पोळपाटाला चिकटतं आणि तेल जर पीठ लावून लाटलं तर मग पीठ तव्याला चिकटतं, म्हणून मी असं पिठाशिवाय ते करण्याचा प्रयत्न करते भाकरीसारखं. हा कांदा बिंदा क्रिस्पी होईल एकदम. आता पुन्हा एकदा तेलाचा हात फिरवते आणि आपण हे थालीपीठ थालीपीठ म्हणा, भाकरी म्हणा, रोटी म्हणा, काहीही म्हणा, हेल्दी नाश्ता असं मी आता तव्यावर टाकलंय. आता मी त्याला वरून सुद्धा जरासं तेल लावून घेणार आहे. हे बघा किती सुंदर दिसतंय बघा.
आता मी त्याच्यावर झाकण टाकणार आहे. किती सुंदर कलर आलाय बघा. कलर बघूनच माणसाला खावंसं वाटेल. परतूया. हा हा फारच सुंदर दिसतंय, एकदम हेल्दी आणि मस्त कलरफुल नाश्ता. कांदा उकड काढताना घालायचा नाही, कांदा नंतर घालायचा, कारण कांद्याला पाणी सुटतं आणि उकड मऊ पडते, त्याच्यामुळे कांदा वगैरे उकड जरा गार झाल्यावर त्याच्यात घालायचं, म्हणजे पीठ आपलं छान होतं. हे बघा किती सुंदर हा आपला कांदा वगैरे सगळा क्रिस्पी होणार आहे. सुंदर झालंय ते आणि एकदम असं क्रिस्पी कांदा वगैरे त्यातला मस्त तळला गेलाय. हे आपलं तयार आहे. किती सुंदर दिसतंय बघा. एकदम सोपी झटकन होणारी रेसिपी आहे. कोण पाहुणा आला तरी फटाफट घरात आपलं पीठ बीठ असू शकतो, भाज्या असतात, वेगळ्या भाज्या घातल्या तरीही हरकत नाही. म्हणजे पटकन होणारा पोटभरीचा असा नाश्ता. मुलांना डब्यात द्यायला सुद्धा छान आहे. मुलं भाज्या खात नाही म्हणतो ना, मग असं केलं की मुलांना डब्याला सुद्धा छान होईल. अशी ही आपली झटपट होणारी तांदळाच्या पिठापासूनची नाश्त्याची किंवा जेवणासाठीची रेसिपी तयार आहे. आता ह्याचा व्हिडिओ मी कसा केला, मी काय काय साहित्य घेतलंय हे तुम्ही माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. यापूर्वी सुद्धा मी अशा प्रकारचे रेसिपी दाखवलेले आहेत, तेही माझे व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. आता हे जे थालीपीठ म्हणा, धिरडं म्हणा, पराठा म्हणा, काहीही म्हणा, इतकं सुंदर एकदम सॉफ्ट झालेलं आहे बघा, एकदम सॉफ्ट असं आहे हे बघा. आणि हे आपण लोण्याशी, दह्याशी, कशाशीही खाऊ शकतो. बघा एकदम सुंदर झालंय आणि पोटभरीचं.